रयत शिक्षण संस्थेचे न्हावे येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये विद्यालयात पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचा 138वा जयंती सोहळा संस्थेचे जनरल बॉडी सदस्य अरुण शेठ भगत यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात संपन्न झाला. यावेळी त्यांनी विद्यालयाच्या वाढत्या पटसंख्याबरोबरच भौतिक सुविधा वाढवून विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवल्याबद्दल कमिटी आणि सेवकांचे अभिनंदन केले. या जयंती सोहळ्याचे औचित्य साधून संस्थेमार्फत देण्यात आलेल्या दोन इंटरॅक्टिव्ह पॅनलचे उद्घाटन अरुण शेठ भगत यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून संस्थेचे मॅनेजिंग काउन्सिल सदस्य DB Patil, माजी सरपंच हरेश्वर म्हात्रे, माजी सरपंच हनुमान भोईर, राजेंद्र म्हात्रे, माजी उपसरपंच संजय ठाकूर, विश्वनाथ कोळी, ज्येष्ठ पत्रकार माधव पाटील, CL Thakur, मीनाक्षीताई पाटील, ग्रामपंचायत सदस्य सुनीता भोईर, रयतचे लाईफ मेंबर प्रमोद कोळी, रवींद्र भोईर, जागृती म्हात्रे, अनिशा पाटील, ग्राम सुधारक मंडळाचे अध्यक्ष योगेश पाटील, माजी अध्यक्ष गजानन म्हात्रे, किशोर घरत, नूरा शेख यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
सुरुवातीच्या काळामध्ये तरुण वयामध्ये आपलं रक्त गरम असतं आणि त्यावेळेला आपण भांडणं करायची. आता जर गाडी बाजूला जोरात गेली तरी आपल्या मित्रांना फोन करून सांगतो, भाई असं असं झालंय, आपल्यावर हल्ला झालाय. म्हणजे अशा पद्धतीनं आताची परिस्थिती झाली. मग सांगण्याचा माझा उद्देश हाच आहे की आपण त्यावेळेला मला तेवढं मारलं तरी मी घरी पण नाही सांगितलं आणि कुणाला पण नाही सांगितलं. म्हणून तुम्हाला विद्यार्थी सांगायचा उद्देश आहे की ही अशी गाडी बाजूने गेली तरी आपण मित्रांना बोलवतो, भांडण करतो. अशा प्रकारचं वागणं आपण थोडं टाळावं, कारण त्याचा फायदा आपल्याला नंतर होतो. ज्या ठिकाणी मला ज्या रूममध्ये बोमदाळे सरांनी काठीने मारलं होतं, त्रित्वानं मारलं होतं, त्याच कॅबिनमध्ये, त्याच रूममध्ये आज चेअरमनची रूम ती बनवलेली आहे आणि त्यामध्ये आज जवळजवळ 21 वर्ष मी चेअरमन म्हणून त्या खुर्चीवर, त्या कॅबिनमध्ये बसत आहे. जर मी त्यावेळेला थोडासा संयम दाखवला नसता, भांडणं केली असती त्यांच्या बरोबर, आता आपले काय बोलत.